नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कळवण बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दुपारनंतर कळवण बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कळवण बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर कळवणमध्ये कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला आवक चार हजार चारशे क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कळवण बाजार समितीमध्ये कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव कळवण बाजार समितीमध्ये बाराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल विकला कांदा. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा कळवण बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते कळवणचे कांदा बाजार भाव.